लाडक्या बहिणींसाठी खुश खबर घेऊन आलेलो आहे बघा. आता मला तुम्ही मी जो याच्या अगोदरचा आजचा व्हिडिओ टाकला होता त्याला तुम्ही प्रचंड विचारलं की सर पुढचा हप्ता कधी मिळणार, म्हणजे सहावा हप्ता कधी मिळणार याची तारीख सांगा किंवा कधी मिळणार आहे याच्या बाबतीत सॉलिड अपडेट सांगा सर काहीतरी. तर तीच अपडेट आता मी तुमच्याशी घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला एकदम मस्त मक्खनपणे सांगणार आहे की एक्झॅक्टली लक्षात ठेवा, मी तुम्हाला पूर्वीपासून सांगत आहे ऑलरेडी आपल्या या हप्त्याला खूप उशीर झालेला आहे, म्हणजे सहाव्या हप्त्याला खूप सारा उशीर झालेला आहे. पण बऱ्याचशा माता भगिनी मलाच येऊन विचारतात, त्यांना माहिती आहे की सर हे एकदम प्रामाणिक माहिती सांगतात, कुठल्या प्रकारची आदलून बदलून माहिती ते नसती. तर तुमच्या त्या प्रश्नाला मला पण सकाळच्या व्हिडिओला वाटलं की नाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं खरंच गरजेचं आहे. तर यावर काहीतरी बघा, माझ्या मते मी जर एखाद दोन तारीख कुठली सांगितली त्याला काही अर्थ नाही, झिरो व्हॅल्यू आहे त्याला. महत्त्वाचं काय आहे की याबद्दल एखादा सरकाराकडनं काय एखादा डिसिजन येतोय का, त्या एखाद्या नेत्याकडनं म्हणजे जो सिनियर त्यांच्याकडनं नेता आहे तर अशा नेत्यामधनं कोणाकडनं आपल्याला काही हिंट्स येतात का, तर हे आपल्याला अत्यंत गरजेचं असतं, कारण त्याच्यातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत असतात. तर अशाच प्रकारची अपडेट आता आपल्याला पुढे येत आहे. आज खुद आपल्या राज्यामध्ये एक प्रतिष्ठित जे काही म्हणजे एक नेते आहेत बी जे पीचे, तर म्हणजे अर्थात अर्थात त्यांचं नाव आहे सुधीर सुधीर मुनगंटीवार, तर यांनी लक्षात ठेवा मीडियाशी इंटरॅक्शन करताना त्यांनी स्पष्ट केलं आहे. काय काय स्पष्ट केलं, ते काय बोलले हे तुम्हाला जसं थंबनेलला तुम्हाला क्लिअर मी लिहिलेलंच आहे, काही वेगळं काय नाही त्याच्यामध्ये. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे खुश खबर आहे ते म्हणजे त्यांनी सांगितलं की दोन ते तीन दिवसात, आज दहा डिसेंबर आहे आणि बघा आतापर्यंत तर खरं तर हे पैसे वितरण सुरू झालं असतं बरं का, मी तुम्हाला आत्ताच सांगतो, पण हे वितरण सुरू न होण्यामागचं म्हणजे सहाव्या हप्त्याचं बोलतोय मी, पंधराशे रुपयानुसार, हे याच्यासाठी नाही झालं कारण मंत्रिमंडळ आणखी आलं नाही. क्लिअर, म्हणजे मंत्रिमंडळाच्या वाटाघाटी वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात राजकीय दृष्टिकोनातून, आपण तिथे जायचं नाही आपल्याला. पण मुख्य मुद्दा आपला कुठला आहे की मग याचा आपल्या वितरणावर काय परिणाम झाला का, त्याचा शंभर टक्के उत्तर हो आहे की जोपर्यंत ते मंत्रिमंडळाचं एकदा शपथविधी होत नाही वगैरे, कारण जसं आपण म्हणलो की राजकीय याचा पहिला सरकाराचा शपथविधी, सरकाराचा शपथविधी झाला, पण पुढे राजकीय शपथविधी अर्थात दुसरा अंग म्हणजेच मंत्रिमंडळ, कॅबिनेट मंत्रिमंडळ वगैरे ते शपथविधी घेणार. मग त्याच्या बाबतीत पण जे तारीख पुढे येत आहे बारा ते चौदा डिसेंबरच्या मध्ये कुठेतरी त्यांचा मंत्रिपदा पदाची जे शपथ होईल. पण आज एक प्रतिष्ठित जे आहेत त्यांचे सिनियर लीडर जे आहेत म्हणजे सुधीर मुनगंटीवार, तर त्यांनी सांगितले स्पष्टपणे की लाडक्या बहिणीचे पैसे हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये, जसं तसं सांगतोय, दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे वितरण त्याचं सुरू होईल. किती, फक्त दोन ते तीन दिवस आणखी आपल्याला वाट पाहायची गरज आहे. आणि माझ्या मते हा जो अंदाज त्यांनी बांधला असेल तर ऑब्व्हियसली त्यांना बऱ्यापैकी माहीत असेल, असं तर नाही की त्यांनी काहीतरी बोलून टाकलं मीडियाला, नाही, त्यांना माहीत असतं एक्झॅक्टली की मध्ये काय चालू आहे, कधीपर्यंत मिळू शकतात वगैरे वगैरे. कारण की लक्षात ठेवा ते सिनियर लीडर्स आहेत, त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांना बऱ्यापैकी माहीत असतं. पण एक महत्त्वाची गोष्ट बघा, की सुधीर मुनगंटीवार यांनी ज्यावेळेस लक्षात ठेवा सांगितलं की बाबा तुम्हाला इथून पुढे जो सहाव्या हप्त्याचं वितरण आहे तर ते वितरण फक्त दोन ते तीन दिवस तुम्हाला वाट पाहावी लागेल. म्हणजे तुमच्या प्रश्नांचं उत्तर जे आहे लाडक्या बहिणींना क्लिअर झालं असेल की तुम्ही जे मला विचारू लागले की एक्झॅक्टली कधी मिळणार सर, एक्झॅक्टली कधी मिळणार, तर त्याचंच तुम्हाला जे आहे उत्तर आणि त्याच्या बाबतीत आता तुम्हाला एकदम टोकाची जी आहे एकदम त्याला आपण म्हणूयात की आपण वितरणाच्या अगदी उंबरवठ्यावर उभे आहेत आणि आपल्याला लगेचच काही दिवसामध्येच आता मुनगंटीवार यांच्या म्हणण्यानुसार तर तुम्हाला माहिती आहे दोन ते तीन दिवस वेट करायची गरज आहे आणि ते पण मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बोलले असते आणि त्यानंतर ऑब्व्हियसली ते होणार आहे. तर त्यांनी दोन गोष्टी क्लिअर केल्या, एक तर मंत्रिमंडळाचा विस्तार. आता तुम्ही म्हणाल की सर मंत्रिमंडळाचा विस्तार काय आता त्याला पंधरा दिवस लागणार का? ऑब्व्हियसली नाही लागणार. ते मंत्रिमंडळाचा विस्तार जे बारा ते चौदा डिसेंबर या या तारखेच्या मध्येच कुठेतरी तुम्हाला झालेला दिसेल, क्लिअर. कारण संपूर्ण जे आहे आपण माध्यमामध्ये पाहतो की वाटप वगैरे प्रक्रिया जवळपासमध्ये ठरलेलीच आहे, पण त्याप्रमाणे जरी आपण विचार केला तर आपल्याला मंत्रिमंडळाचा विस्तार त्यांनी बोलताना सांगितला आणि दुसरा मुद्दा सांगितला की पुढील दोन ते तीन दिवसात जे आहे वितरण सुरू होईल असं मी स्वतः नाही म्हणालो, असे आपल्या राज्याचे जे काही मेन महत्त्वाचे जे काही लीडर आहेत अर्थात सुधीर मुनगंटीवार तर यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता माझ्या मते तुर्तास तरी तुम्ही असा प्रश्न डोक्यात आणू नका की मग आता कधी होणार आहे वितरण, कधी चालू होणार आहे. आता तुम्हाला इतक्या जवळची हिंट दिलेली आहे आणि माझ्या पद्धतीने किंवा मी जर माझ्या तोंडाने सांगितलं असतं काही बी तर त्याला काय अर्थ राहत नाही. म्हणजे उगाच मी तुमच्या कमेंट्सला उत्तर दिलं असतं की नाही उद्या येणार आहे परवा येणार आहे, काय अर्थ नाही, किंवा व्हिडिओमध्ये मी सांगितलं त्याला बी काय अर्थ नाही. माझं काम काय की तुमचे जे काही आवा हे जे आहे म्हणजे तुमच्या ज्या मागण्या आहेत आता त्या आपल्या या माध्यमाच्याद्वारे सरकारापर्यंत पोहोचवणं. पण दुसरं काम काय आहे की तुम्हाला योग्य माहिती देणं. योग्य माहिती म्हणजे जी जी प्रामाणिक खबर आहे, प्रामाणिक अपडेट्स आहेत ते तुम्हाला देणं, क्लिअर. मग आता तुम्हाला समजलं की तुमच्यासाठी ही खुश खबरच आहे की लक्षात ठेवा पुढील दोन ते तीन दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार ही घडी आणि आपल्या वितरणाची घडी जवळपास एकत्रितच आहे. आणि मला मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं की वितरणाच्या नंतरचा जो काही पॉईंट्स असेल तर त्याला सेलिब्रेशन पॉईंट म्हणून गव्हर्नमेंट जे आहे या प्रकारच्या लाडकी बहीण योजनेचं वितरण सुरू करेल. तुर्तास लक्षात ठेवा, व्हिडिओला जास्त मोठं करणार नाही, पण तुम्हाला अपडेट द्यावी, तुम्हाला पण वाटावं की नाही नाही आता खरंच आपलं वितरण जवळ आलं आहे. आणि हे लक्षात ठेवा, जोपर्यंत कोणी एखादा महत्त्वाचा लीडर याच्यावर बोलत नाही तोपर्यंत मला पण त्याच्यावर भाष्य करता येत नाही. तर आता आपल्या हातामध्ये एकदम सॉलिड त्यांनी माहिती आलेली आहे आणि ती म्हणजे काय की सुधीर मुनगंटीवार यांनी मीडियाशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे की आम्ही पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जे आहे लाडकी बहीण या योजनेचं अर्थात सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू करू. तर ही सर्वांसाठी खुशखबर आहे. आता मला नाही वाटत की तुमच्या मनामध्ये आणखी काही डाऊट उरले असतील, पण आपण नेहमीप्रमाणे तुमचे छोटे छोटे डाऊट्स असतात, बरेचशा माता भगिनी नवीन नवीन चॅनलला जुडलेले असतात, तर त्यांचे प्रश्न सोडवणं हे आपलं काम आहे. त्यामुळे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल, इतर योजनांच्या बाबतीत पण माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, नक्की त्या प्रश्नाचे उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आपण. धन्यवाद.